सकाळ सकाळी हा व्ह्यू बघितला आणि खूप छान वाटलं. सूर्योदय झालेला आणि मस्त निळाशार समुद्राचं पाणी आणि समुद्रामध्ये असलेले हे स्मारक बघून अतिशय सुंदर वाटलं. तर आत्ता आम्ही आलो आहोत अ, कन्याकुमारीमध्ये. तर कन्याकुमारीमध्ये आत्ता आम्ही भेट देणार आहोत विवेकानंद रॉक मेमोरियल, अ, जिथे आपल्याला फेरीने जावं लागतं. तर फेरीचे जे टायमिंग आहे सकाळी आठ ते संध्याकाळी चारपर्यंत असतं. तर फेरीमध्ये बसून समुद्रातून आपल्याला त्या स्मारकापर्यंत जावं लागतं. तर आम्ही गेलो आणि तिथे बघितलं तर विवेकानंद रॉक मेमोरियल, जे कन्याकुमारीमधले प्रसिद्ध स्मारक आहे, जे स्वामी विवेकानंद यांना समर्पित आहे. आणि बाजूलाच ना महान कवी संत तिरुवल्लुवर यांची मूर्ती आहे. तर हे प्रसिद्ध तमिळ कवी आहेत. तर अ, या मूर्तीची उंची पंच्याण्णव फूट आहे, पण अ, खाली जो खडकाळ भाग आहे, ज्या अ, कड्यावरती मूर्ती उभी आहे, त्याची पूर्ण उंची जी आहे मूर्तीपर्यंत एकशे तेहतीस फूट आहे. तर विवेकानंद रॉक मेमोरियलपासून ते त्या मूर्तीपर्यंत जाण्यासाठी ना मस्त काचेचा पूल आहे. तो आत्ताच नवीन तयार झाला. आम्ही जायच्या आधी दोन चार दिवस त्याचं उद्घाटन झालं होतं. सो तिथे शार्वी खूप वेळा खेळत होती, कारण तिला ना काचेमधून जे समुद्राचं पाणी दिसत होतं, त्यामुळे तिला ती फारच गंमत वाटत होती. आणि विशेष यामध्ये असं आहे की कन्याकुमारीमध्ये तीन समुद्राचा संगम होतो. एक अरबी समुद्र, अ, दोन बंगालचा सागर आणि तिसरा आहे हिंदी महासागर. तर या तिन्ही समुद्राचा इथे संगम होतो. तर खूप छान वाटलं. आणि वारं तर तुम्ही बघू शकता, खूप भयंकर वारं होतं आणि समुद्राच्या लाटा, तर याचाच फक्त आवाज होता. खूप छान वाटलं आम्हाला इथे गेल्यानंतर. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.